जय शिवराय. नमस्कार, मी भूषण पाटील. शिवरायांचा छावा या छत्रपती संभाजी महाराजांच्या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला लाभलंय. अर्थात ज्यावेळी पहिल्यांदा कळालं की जसं मी म्हटलं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य मला मिळालंय, त्यावेळी आनंद अश्रू येत होते. आजवरचा जो काही कलाकार म्हणून प्रवास असेल तो डोळ्यासमोर येत होता आणि कुठेतरी असं सातत्याने वाटायचं की आपल्या आयुष्यात आपलं ध्येय काय, नेमकं कशासाठी आपला जन्म झाला असेल आणि देवाने काहीतरी विचार करून आपल्याला बुद्धी दिली असेल की तुम्ही कलेच्या क्षेत्रात जावं आणि त्यात आपलं काहीतरी व्हावं, असं सातत्याने ज्यावेळी वाटत असायचं. आणि त्यावेळी ज्यावेळी ही भूमिका माझ्या पदरी आली त्यावेळी खऱ्या अर्थाने असं वाटलं या जन्मी आलेल्याचं सार्थक झालं. आणि खऱ्या अर्थाने जे मी विचार करायचो की का आपला जन्म झाला असेल, का म्हणून देवाने किंवा महाराजांनी आपल्याला ही ह्या कलेच्या क्षेत्रात आणलं असेल, ते मला असं वाटलं की हाच तो क्षण, हीच ती छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका आणि हाच तो शिवरायांचा छावा हा सिनेमा, ज्याच्यासाठी खऱ्या अर्थाने कलाकार म्हणून माझा या या आयुष्यात जन्म झालाय आणि आता खऱ्या अर्थाने कलाकार म्हणून का असेना पण ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली अशी ओळख मला मिळणार आहे. ह्या गोष्टीचा अतिशय आनंद होता. अर्थात भूमिका मिळाल्यानंतर त्यावर आम्ही भरपूर अभ्यास केला, अनेक पुस्तकं वाचली, पण त्यात जे काही इतिहासकार आहेत किंवा ज्यांनी संशोधन करून ठेवलंय त्यांनी प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने आपापल्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा इतिहास जो काही लिहिला आहे त्यात भरपूर गोष्टी होत्या. तर मी दिग्पाल सरांना विचारलं की सर आपण नेमकं कुणाला फॉलो करायचं, तर वासी बेंद्रेंची पुस्तकं मग दादांनी सांगितलं की त्यांना तू फॉलो कर, त्यांनी जे काही लिहिलंय ते कुठेतरी मला वाटतं की ते छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला न्याय देण्यायोग्य आहे, त्यामुळे त्यांना आपण फॉलो करूयात. आणि त्यानंतर अर्थात दिग्पाल दादांचा अभ्यास अष्टकाच्या माध्यमातून त्यांनी जे काही छत्रपती शिवाजी महाराजांचे सिनेमे आतापर्यंत आपल्याला आपल्यापर्यंत आणलेत, जो काही इतिहास आपण लहानपणापासून वाचत आलो आलो आहोत आणि आता दिग्पाल लांजेकरांच्या सिनेमामधून जे काही आपल्याला शिकायला मिळतं या सगळ्या गोष्टींचा अभ्यास अर्थातच होता. आणि ह्या सगळ्या व्यतिरिक्त छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या जीवनात घडलेल्या गोष्टी, ते क्षण त्याबद्दल आम्ही सातत्याने चर्चा करायचो की त्या क्षणी म्हणजे ज्यावेळी महाराज दोन वर्षाचे होते त्यावेळी त्यांच्या आई वारल्या, तर त्यावेळी त्या लहानशा बाळाच्या मनात काय चाललं असेल, तिथून तर महाराजांचं बलिदान होईस्तोवर अनेक गोष्टी घडल्या, अनेक पैलू त्याच्यात आहेत, अनेक घटना अशा घडल्या की त्या त्या क्षणी त्या त्या वेळी महाराजांची मानसिकता काय असेल. एकीकडे माझं वैयक्तिक असं व्हायचं की पुत्र म्हणून छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करताना त्यांची काय मनस्थिती असेल हे करत असताना कुठेतरी वैयक्तिक आयुष्यात मी पिता आहे तर नकळत का असेना, पण त्याच क्षणी ज्यावेळी शंभू महाराजांच्या मनात काय चाललंय त्याच क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात एक पिता म्हणून काय चाललं असेल ह्याचीही जाणीव मला होती. तर सातत्याने आम्ही चर्चा करायचो, त्यातनं आम्हाला जे काही जे भावलं किंवा जे छत्रपती संभाजी महाराजांचे गुण आम्हाला आम्हाला कळले किंवा त्यातनं जे काही जी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आम्हाला निर्माण करता आली ते मी शिकलो. अर्थात सिनेमाचं शूटिंग करताना अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणींवर आमच्या सगळ्या टीमनी मोठ्या हिमतीनं मात केल्या आणि मात केली आणि आता त्याचं फळ कुठेतरी दिसतंय. आज लोकांनी, आपण सगळ्यांनी ह्या सिनेमाचा ट्रेलर पाहिला आणि तुमच्या सगळ्यांचा अतिशय सुंदर प्रतिसाद मिळतोय. अनेक लोक येऊन सांगून गेली की त्यांच्या अंगावर शहारे आले, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतंय. कुठेतरी असं वाटतं की आजवर जी काही मेहनत आम्ही घेतली आहे तिचं फळ आज मिळतंय. आणि खऱ्या अर्थाने जे दिग्पाल लांजेकरांनी शिवधनुष्य उचललंय, येणाऱ्या पिढीपर्यंत हा इतिहास पोहोचवण्याचं, त्यात यश येतंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण आजवर पाहत आलो आहोत, वाचत आलो आहोत. आता छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचण्याची, पाहण्याची आणि तो जगभर पोहोचवण्याची वेळ आली आहे आणि ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आम्ही एक आमचा खारीचा वाटा उचललाय. छत्रपती संभाजी महाराज म्हटले की सर्व गुण संपन्न, अर्थात म्हणजे शस्त्रशास्त्र पारंगत, रणधुरंधर, सिंहासनाधीश्वर, विज्ञानी, दिसायला सुंदर, पराक्रमी, हे सगळेच गुण हे सगळेच गुण असे आहेत की एखाद्या महानायकामध्ये किंवा एखाद्या महापुरुषामध्ये जे गुण असतील ते सगळे गुण छत्रपती संभाजी महाराजांमध्ये आहेत. आणि ते सगळेच मला मी आत्मसात माझ्या वैयक्तिक आयुष्यात करतो. पण त्यातला जो महत्वाचा गुण मला असं वाटतं जो खूप शिकण्यासारखा आहे महाराजांकडून, तो म्हणजे संयम.
मला असं वाटतं की संयम ही एक अशी गोष्ट आहे जी महाराजांचं ज्या पद्धतीनं बलिदान झालं, चाळीस दिवस चाळीस दिवस जे काही टॉर्चर करण्यात आलं आणि त्यातही महाराजांनी ज्या संयमीपणानं स्वतःला सांभाळलं, हिंदवी स्वराज्यासाठी असेल, धर्मासाठी असेल, जे बलिदान त्यांनी दिलं, मला असं वाटतं की त्यांचं हे बलिदान खऱ्या अर्थाने आपण ह्या बलिदानाला वाया न जाऊ देता त्यांचे हे सगळे गुण आत्मसात केले पाहिजे. आपल्या दैनंदिन आयुष्यात ते ते गुण त्यातनं शिकवण घेऊन आपण आपलं येणारं जीवन जगलं पाहिजे असं मला वाटतं. या भूमिकेसाठी अर्थात जसं मी म्हटलं की मागची दीड वर्ष झाली, ज्या क्षणी मला कळलं की हे भूमिका करण्याचं सौभाग्य मला मिळालंय त्या दिवसापासून मी अर्थात दुसरं कुठलंही काम केलं नाही, कारण की मला माझ्या दैवताची भूमिका करण्याचं सौभाग्य लाभलंय आणि त्या भूमिकेला खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी मला माझं सगळं लक्ष केंद्रित फक्त आणि फक्त ह्या सिनेमावर, या भूमिकेवर करायचं होतं. तो एक कुठेतरी एक मेहनतीचाच भाग होता, कारण की अर्थात आर्थिक गणित असतात, तुम्हाला आर्थिकरित्या स्वतःच्या घरही चालवायचं असतं, पण त्या सगळ्या वैयक्तिक अडचणींना मात देत कुठेतरी मला लक्ष केंद्रित करायचं होतं आमच्या या सिनेमावर. सिनेमा भूमिकेसाठी जी तयारी होती ती म्हणजे स्वतःची शारीरिक स्वतःचं ट्रान्सफॉर्मेशन करणं. छत्रपती संभाजी महाराज म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक अतिशय सुंदर आणि अतिशय कसलेला आणि छान दिसणारा असा युवक, असा महापुरुष आपल्या डोळ्यांसमोर येतो. त्यासाठी त्यांची त्यांचं शरीर तसं असणं, त्यांची त्यांचं ओव्हरऑल बॉडी पॉश्चर असेल, बॉडी लँग्वेज असेल, ह्या सगळ्या गोष्टींवर काम करणं तेवढंच महत्वाचं होतं. त्या व्यतिरिक्त महाराजांचा अभ्यास, जसं मी म्हटलं की पुस्तकं वाचणे, त्यांचा इतिहास खऱ्या अर्थाने समजून घेणं आणि त्या त्या क्षणी त्या त्या वेळी त्यांची मानसिकता काय असेल, असं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून स्वतःची मानसिकता मानसिकता त्या हिशोबाने स्वतःला तयार करणं की ज्यावेळी तुम्ही तो परफॉर्मन्स करणार त्यावेळी तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टीवर काम करायची गरज नाही, कारण की तुम्ही कुठेतरी इतिहासातला तो क्षण अतिशय जवळ जाऊन तो तो पाहण्याचा प्रयत्न केलाय किंवा तो जगण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मला अभिनय करताना ह्या गोष्टींची खूप मदत झाली. तर अशा अर्थाने आम्ही भरपूर मेहनत घेतली आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या या सिनेमाला न्याय देण्यासाठी. त्यांचं हे पात्र मला साकारताना ह्या सगळ्या मेहनतीची गरज होती आणि ते शक्य झालं फक्त आमचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्यामुळे, आमचे निर्माते मल्हार पिक्चर यांच्यामुळे आणि तुमच्या सगळ्यांचे त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आमचा हा सिनेमा शिवरायांचा छावा सोळा फेब्रुवारीला आपल्या सगळ्यांसमोर येतोय, जगभरात रिलीज होतोय.
आपण त्याला भरभरून प्रेम द्यावं, आपल्या येणाऱ्या पिढीला हा सिनेमा दाखवावा आणि सोळा फेब्रुवारी हा खऱ्या अर्थाने सोहळा म्हणून साजरा करावा, ही तुम्हा सगळ्यांना विनंती. धन्यवाद.